पीएम जर एकच आयटम वर प्रेम करत असेल ना तर आता सगळे पाडशील.
जवळ जवळ लाव. नाही बाबा, मला चुकी लावून
तर मंडळी यश आलाय मॉल मध्ये,
विवेना मॉल.
विवेना मॉल मध्ये आलाय.
हॅलो काय फनी मी नाही फनी.
हॅलो गाईस, ते बघू शकता बांगडा लग्नासाठी.
बागोऱ्या मागताना गो नवायाचा काय सोबताना गो चमचमता जोरा. तर काही कासारा नाही, काथा घ्या.
कासारा नाही, काथा घ्या ना याला घासा. Happy birthday to you, happy birthday.
तर काय इंटेरियरचा कोणाला काम द्यायचं असेल तर यश गायकवाडला द्या. बघा इंटेरियर कसा आहे.
सगळा गाणी घ्या आता घे. काम पच्चीस नाही तर पचास, अरे आहे व त्याच्यात कला. तर नमस्कार मंडळी, जय एकवीरा. आता पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज ब्लॉग काढायचं कारण असं आहे की आज आहे कल्याणची जरीमरी म्हणजे तिसाई मातेची काल पालखी होती, आज जत्रा आहे. तर यश गायकवाडने आपल्याला बोलवलं आहे तिकडे. तर आता कोण कोण येते काय माहिती नाही, पण बघू. आता रेडी तर होऊन येतो मी थोड्या वेळात, आता नऊ वाजता निघू. तोपर्यंत आहे सध्या दुकानावर, भेटू, कंटिन्यू राहा. तर मंडळी रेडी झालोय आणि मी निघलोय. तर आपल्या बरोबर आहे यश आणि पी एम आहे. आता आम्ही इकडनं चाललोय आणि आता शॉप जस्ट बंद केलं, थोडासा उशीर झाला, ते लोक थांबलेत, बाकी चिडलेत. आता निघतो फास्ट फास्टमध्ये, आता डायरेक्ट भेटू आपण त्यांच्याकडे. चला तर मंडळी पी एम बघा कसं रेडी होऊन आले, एकदम हँडसमच दिसते.
मी जरा युट्यूबचा पैसा कमवला तरी एवढा.
<laughs> गाईज मी येत होतो तिकडनं, पण मला यश नाही दिसलं, पण पी एम गोरा दिसत होता म्हणून मी
तर गाईज युट्यूबचा पैसा मला पक्का भेटले, मग मी आता ब्लॉग काही बनवित नाही. आणि काय हम्म <laughs> संडाची टाकी नाही बाई, टाकी उचलला
आता चार माळ्याची बिल्डिंग बांधली ना अख्खी. गाईज यांनी आम्हाला ना जत्रे दिवशी येरा बनवला का व्हेजच्या दिवशी बोलवला ना नॉनव्हेजच्या दिवशी काय माहिती कुठच्या पोरीनं बोलवला. खरं आहे की नाही यश? <laughs> मागच्या जत्रेचा बदला काय?
आज हो
मंडळी तर मंदिराजवळ आलेले, दर्शन घ्यायला जायचं का रे?
दर्शन घ्यायला जायलाच लागेल भाई, जाऊ ना दर्शन घ्यायला.
आता देव पावाचा कसा काय? यश का असला साहेब?
हा ब्लॉग चालू आहे म्हणून बोला दर्शन घ्यायला जायला लागेल, बाकी काय नाही.
गाईस तर मी सगळे देवांचा भक्त आहे आणि तुम्ही पण भक्त व्हा.
हा हा
सबस्क्राईब नसेल केला तर नका करू, टेन्शन घेऊ नका.
ए ए करू दे ना यार, असं चालू केलं लरू मी. हा तर आता आम्ही आहे, यश आहे, चौधरी आहे, गायकवाड आहे, अनुज आहे, पीएम आहे.
येस, माझ्या सगळ्यांना लास्ट नाव घेतलं बघ.
हा आमचा हतियार, आमचा हतियार पीएमच आहे. आई शपथ सांगतो, पीएम नाही तर मजा नाही.
कोणा देऊ काय
नंतरला आता दर्शन घ्यायचं ना पहिला त्यांचा, म्हणजे देवांचा.
ए हा
हा आता
म्हणतो म्हणतो ना.
हॅलो गाईज, आमचं यश बिघडलंय सध्या. त्याला त्या पोरीचं काय झालं काय माहिती, समजत नाही मला.
कोणत्या एवढं भारी भारी आहे बा पाळणे.
काय हा पालना मोठे मोठे आहेत ना.
मा तुला काय वाटला?
हा मला त्याच वाटला, पालनेच वाटले मोठे मोठे.
आम्ही पोरी बिरी ना बघत, पोरी आम्हाला बघतात, समजलं ना?
हो ए काय करत? एक चानस आहे देवाचा, देवाचा एक देवाचा, एक देवाचा, एक देवाचा चानस आहे.
हा कसं टाकायचा बोल?
मार कसा बी. अरे आई शपथ, ए नेम आहे रे तुझा. ए पीएम
पण ट्राय करायची तरी. आता पाडतो, आता पाडतो.
बिचाराला कामाला लावला रे तुम्ही. तर मंडळी आता पीएम नी पैसे भरून बॉल मारत घेतले हा खरंच. अरे एकच बाकी होत रे आयुष्य. पीएम एकच बाकी होत, एकच.
ए जवळ जवळ लाव.
पीएम जर एकच आयटम वर प्रेम करत असेल ना तर आता सगळे पारशील.
नाही बाबा, मला
अरे ग्लासानं मारायचा होता.
अरे हो, पण ग्लास आणू मारतो तुम्ही त्याला काय.
अरे याने ना टेबला मारला बॉल बाहेर.
ए ऊपर गए अभी ते
अरे नहीं लगेगा इसका.
तुला काहीच नाही ना, क्रिकेट बी नाही येत, बॉल बी मारता नाही.
झालं पीएम चे कोणीच काय ठेवत नाही रे, थोडी थोडी ठेवा.
तर नवरा बायको चालल्या दोऱ्याच्या पाण्यामुदाला, तर रॉयल एंट्री होणार त्यांची. ते बघ बघा,
ए पण गाडी कुठली?
ही गाडी घुंगराची. आवाज कसा येतोय ना?
हे नाचून दाखवत रे आता.
हा
तर मंडळी हे पाळण्यात गेलते, पाळण्या बोलतो गोल गोल नाही फिरला, आमचे पैसे वाचले की नाही.
हा मा
तसं हे शेट आहेत ना, यांना का फरक नाही ना.
हा ना, आम्ही गरीब लोक आहो बाबा, काय फरक.
बघू इकडे बघू, बुटा बिटा सगळा घालून आले आणि बोलता गरीब.
मी पोरीकडे बघत नाही काही, पोरी माझीच कडे बघितलं.
नाही ना जरा पण नाही बघत. आता तर तुम्ही बघितलंच असेल, तुम्ही बघितलंच असेल तर जरा पण नाही बघत पोरीकडे.
हा
आता जरा जत्रा फिरवा कडक मध्ये.
हा, चला फिरतो आम्ही जत्रा आता काम.
हा आता फिर फिर. तर मंडळी यश आलाय मॉल मध्ये,
विवेना मॉल
विवेना मॉल मध्ये आलाय.
मॉल मध्ये गर्दी बघा. हे मिल्क स्टार आहे.
तर मंडळी मॉल मधला का जरा कडकच दिसतोय.
घेऊ का शंभर रुपये?
हॅलो काय
आ!
तुम्ही नाही फनी.
तर मंडळी जत्रा असते दोन दिवस वाटतं, दोन की तीन दिवस. आणि आपल्या कल्याण डोंबिवलीमध्ये म्हणजे सगळ्यात मोठी जत्रा भरते ती आपली तिसगावचीच जत्रा भरते. पक्की मोठी असते, खूप गर्दी असते, खूप म्हणजे खूप. ए पीएम तुला शॅम्पू घेतो का?
कशाला रे?
घे ना यार.
नको रे बाबा,
अरे गर्लफ्रेंडला गिफ्ट कर ना.
गर्लफ्रेंड ना, सिंगल आहो ना मी.
मग मला कर.
तुला करू शाप लावशील काय
हा केसा ना. ए पीएम ए कोणच्यासाठी,
माझ्यासाठी?
कोणच्याकडे बघतो? हॅलो गाईस, ते बघू शकता बांगडा लग्नासाठी.
बांगोऱ्या मागताना गो नवायाच्या अंगोऱ्या सोबताना गो, बांगोऱ्या मागताना गो
बाया का
मागताना गो न बाय माझ्या मागताना गो, बाया का सांगताना गो.
बांगुऱ्या ए ए यश लाजतो रे.
हा
त्याचा हात धरून बोलू चल ना, त्याचा हात धरून बोलतो का आम्ही. थांबा जरा, तू त्या साईडला जा.
हे काय चाललंय?
ए बांगुऱ्या मागताना रे बाया कातारा माझा
चम चम का गोरा. तर गाईज
कासारा नाही, कासारा नाही, काथा घ्या, काथा घ्या ना याला, घासा.
हा कातारा का
तर गाईज मी गोरा आहे रे.
काथा घ्या ना, घासा बोलतो.
अंकल कितने का है बल्ब?
चार्जिंग
शंभरला चार आहे.
ये गोरा दिखेगा क्या बल्ब में?
कुठला
ये गोरा दिखेगा क्या?
ए मी बोललो, मी बोललेलो कॉपी केला यांनी.
उसका गॅरंटी दे दो. ए ए काय नाही केलं. ए ए तू चालला कुठे रे? ए ये इकडे. ए ए गो, गोऱ्या काल्या ए काय.
आहे बाग
हॅलो गाईस, तर आम्ही जत्रा फिरलो पण आमचा मन नाही भरला. म्हणजे माझा भरला की थोडा थोडा भरला,
अरे व्हिडिओ बंद आहे, बंद.
नाही, माझा व्हिडिओ बंद आहे बोलतोय.
तुझा भरला की नाही? हो व्हिडिओ बंद आहे, नुसता फ्लॅश चालू केले.
हा ना,
हो काय बंद आहे? काय बंद आहे?
बघितलं ना आता मोबाईल मध्ये काय बोलतो.
अरे फ्लॅश चालूच होता. तर आता आम्ही चाललोय कुठे जायचं आता?
हे टॉपचा
हा ए आता कुठं?
आता कुठे? चल भाजी, वांग्याची भाजी खायला. वांग्याची भाजी.
आई शपथ गाईज, याला ना याला असा सरप लागल ना,
चालेल. शराब काय त्याच्या
ज्या पोरीकडे बघल ना ती पोरगी तुकलीत पाहिजे रस्त्यावर, असा शराब देतो मी.
वांग्याचा लॉलीपॉप दिला तुला.
यांनी आम्हाला यांची पण दोन दिवस जत्रा होती.
पक्का.
याची इथं दोन दिवस होती, एक व्हेजची एक नॉनव्हेजची होती. तर याने ना आम्हाला व्हेजच्या दिवशी बोलवला. चण्याची भाजी अशी तिखट करून बनवली ना, अर्धी भाकर पण नाही खाली.
ना वांग्याचा लॉलीपॉप बी ना दिला.
चण्याची भाजी आवडी तिखट केली ना गाईस, अर्धी भाकर पण खाऊची नाही.
हे काय करायचं आता, जायचं का नाही?
एवढा आणि डेंजर प्लॅन केला.
तर काय ते सांगू, ते मसाल्या मिरच्या जास्त पडले ना.
आणि दुसऱ्या दिवशी नॉनव्हेज कोणला बोलवला काय माहिती, आई शपथ.
काला बोलवलं ना आता तुम्हाला, तुम्हीच नाही आले.
घाबर.
थांब ना, आवरीत जाऊल का ना डोल्यावर.
अरे तू ला लांबच्या दिसत नाही ना. तर मंडळी, आता आलो आम्ही यशच्या घरी आणि पीएम तर गोरात दिसतो. अरे नका सोड.
नक्की नाही रे यार, अँगल
कशाला बोरिंग करतो रे पब्लिकला एवढा? आता त्याच्या घरी आले तर माहित आहे ना आपल्याला.
भरते भरते.
हा, आपल्या आपल्या नाही, तुम्ही भाजी खावलेली.
थांब ना. हा, तर जास्त बोरिंग होत असेल तर करा सबस्क्राईब. ठेवले
मग काय, तसं बी पैसे येत नाही, तसं बी पैसे नाही.
हो ना, खरंच.
काय येत नाही तुला?
नाही ना.
माझं खपत नाही तर तुला येत नाही.
अरे तुला बघूनच सबस्क्राईब करतात सगळे.
हा ना, साईडला तिथं घालतो.
हे दिवा आहे ना, गेलं दिव्याला
हे येवाना व्हिडिओ पाठवतो तुझे.
हा कर.
सांगू नको कोण.
हे नाही, तुझी का पाठवली एकच ती भेटलेला माहिती, ती पाठवलेली त्याला.
हॅलो, कुठे नाही, घरी ये बोलो.
तुम्हाला म्हणजे याच्या अगोदर पण तुला असं दिसलं, लक्ष नाही.
हॅलो
बहिणी जावऱ्याला याला फॉलो करा ना तुम्ही.
हॅलो, अरे घरी ये जेवायला.
हे घे ना लास्ट एक पॅक घे.
कुठं?
पण ते आकार
ग्लास आणजा. अरे जाम पिलो इथं हे दे.
ए, दिसला की नाही? थांब बघू, थांब जरा.
दिसला
दिसला काय?
आले माझ्या सोबत पण झाले.
त्याला. बहिणी जावऱ्याला कोणी पाहिजे आकार नका.
मंडळी, पोऱ्या पसंत आहे का?
पोरे नाही पसंत.
धर चौधरी.
हा हा
पोर पोर बघ, पोर पसंत बघ. तुमच्या गावात आहे का कुठली पोर?
हा, सांगतो आम्ही. हे टाकतो, थंबनेलला टाकतो. थंबनेलला बोलतो, ते स्टार्टिंगला टाकतो. हा काय?
पोर द्या.
Happy birthday to you, happy birthday, happy birthday to you.
Hello.
कोणला तरी पोरीले सांगले ती बर्थडे मध्ये. हा? अच्छा.
तुम
हजारों साल ये मेरी है आरज़ू, हैप्पी बर्थडे.
ए तो गाणी घेणार आहे.
नाही, कॉलेजमध्ये मी होता, मी नेला डायरेक्ट घरा, मग कशाला फेकायचा बोललो मी.
नाही बरोबर आहे, तेव्हाच बरोबर आहे.
लवला मग पचास.
काम पच्चीस नाही तर पचास आणि आहे हो त्याच्यात कला.
तर काय तर काय इंटेरियरचा कोणाला काम द्यायचं असेल तर यश गायकवाडला द्या. बघा इंटेरियर कसा आहे.
तो गाणी घे आता घे. काम पच्चीस नाही तर पचास, अरे आहे हो त्याच्यात कला. अरे झुकती है दुनिया लेकिन चाहिए झुकाने वाला. पण इथे पेपर लावले.
स्पीकर कार्पेट आहे, स्पीकर
कार्पेट आहे.
कार्पेटचा म्हणजे पाचोल्यापासून वाटोला बनवता का?
हा ना.
गाईज तुम्हाला खरं खरं सांगतो, आमच्या एरियातले कोणतरी आहेत ते सांगतात मला की ह्यो पाच मिनिटं येतो कॉलेजला, काय करतो काय माहित नाही, डायरेक्ट गायब होतो.
पण कला बघून घ्या त्याची काम द्यायच्या पहिला.
फक्त त्यांनी
जायला जायला.
तर मंडळी आता निघलो, मस्त जेवलो, मस्ती बिस्ती केली, लय भांडा बी झाली. आता निघलो, ते अगोदरच बाहेर गेले. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला बाय बाय, जय एकविरा.